उमेदवारी अर्ज भरायची अ, मुदत संपलेली आहे आता. कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक तयार केली आहेत, उमेदवार जे काही अर्ज भरलेले आहेत त्याबद्दल माहिती द्या.
मंचर नगरपंचायतच्या पहिल्याच निवडणुकीच्या निमित्तानं आज शेवटच्या दिवशी अर्ज भरणाऱ्यांची संख्या प्रचंड होती. त्यामध्ये वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या आघाड्या आणि काही अपक्ष अशा सर्वच उमेदवारांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज आपापले दाखल केलेले आहेत. आम्ही देखील महाविकास आघाडीच्या वतीनं एकत्रित उमेदवार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता मंचर शहरामध्ये दोन जबरदस्त शक्ती एका बाजूला सत्ताधारी पक्षाच्या ताकदी उभ्या असताना देखील एक विरोधी पक्षामध्ये असणारी आमची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची चांगली ताकद एक मोठ बांधण्याचं काम आम्ही मंचर शहरामध्ये केलेलं आहे. या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जवळपास नगराध्यक्षपदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कुमारी रजनीगंधा राजाराम बाणखेले यांचा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. त्याचबरोबरीनं नगरसेवक पदासाठी वेगवेगळ्या प्रभागात आठ उमेदवारांचे अर्ज दाखल केलेले आहेत. त्याचबरोबरीनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब बाणखेले हे आमच्या समवेत बसलेले आहेत. त्यांनी देखील शरद पवार गटाच्या वतीनं पाच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. काँग्रेसच्या वतीनं तीन चार ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत, परंतु आम्ही उद्या छाननी झाल्यानंतर बसून त्या ठिकाणी फायनल अंतिम उमेदवारी करू. आणि एक दोन तीन जागेवरती काही आमचे अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत, त्या ठिकाणी आम्ही त्यांना पुरस्कृत करणार आहोत. म्हणजे एकंदरीत सर्वांना बरोबर घेऊन वेगवेगळ्या पक्षांचे सगळेच प्रतिनिधी या सर्वांना बरोबर घेऊन मंचरचा स्वाभिमान, मंचरची अस्मिता जपण्यासाठी जे काही बाहेरच्या नेतृत्वानं मंचरचा खेळ खंडोबा चालवलेला आहे त्यामध्ये कुठेतरी सर्वसामान्य मंचरकरांचा आवाज उठवण्याचं काम आम्ही या महाविकास आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत. आणि मला वाटतं इतर पक्षांमध्ये, सत्ताधारी पक्षामध्येच आज तुम्ही पाहिलं तर भारतीय जनता पक्षामध्ये बंडखोरी झालेली आहे, शिवसेनेमध्ये सुद्धा नगराध्यक्षपदासाठी दोन्ही पक्षामध्ये बंडखोऱ्या झालेल्या आहेत, परंतु आमच्याकडे महाविकास आघाडीमध्ये तसं काही चित्र नाही. जरी एखादे दोन अर्ज आमचे जास्तीचे गेले असतील तरी येत्या दोन दिवसामध्ये बसून आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख त्यामधून मार्ग काढून एक चांगली प्रभावी नेतृत्वाची एक फळी या मंचर शहरासाठी पुढच्या भविष्यामध्ये मंचरचा सर्वांगीण विकास करण्यासाठी निश्चित पद्धतीने देण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.